नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. केंद्रातील सरकारने नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची घोषणा केली. गेल्या अनेक दिवसांपासून सरकारी कर्मचाऱ्यांकडून आणि कर्मचारी संघटनांकडून यासाठी सरकारकडे पाठपुरावा केला जात होता आणि सरकारवर सातत्याने आपला दबाव निर्माण केला जात होता. यामुळे सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची घोषणा केली असून सरकारची ही मागणी मान्य झाली असल्याने कोरोना काळातील 18 महिन्यांची महागाई भत्ता थकबाकीची रक्कमसुद्धा सरकारकडून लवकरच कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल अशी आशा कर्मचाऱ्यांना वाटत आहे. दरम्यान आता कोरोना काळातील 18 महिन्याच्या महागाई भत्ता थकबाकीच्या बाबतीत एक महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांनी रखडलेली 18 महिन्याची महागाई भत्ता थकबाकीची रक्कम त्यांना परत मिळणार का, याबाबत सरकार व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.